नमस्कार, मी संदीप कसालकर. आपण पाहतात Bharat चोवीस तास. तर बातमी आहे jogeshwari पूर्वेत नुकत्याच पार पडलेल्या सामाजिक संदेश देणाऱ्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमाबद्दल. आगामी येणाऱ्या रामनवमी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात जय्यत तयारी करण्यात येते आहे. त्यासाठी आतापासूनच ठिकठिकाणी सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. दरम्यान रामनवमी महोत्सवानिमित्त jogeshwari पूर्वेतील श्यामनगर परिसरात khel paithanicha हा कार्यक्रम नुकताच पार पडला. श्री साईनाथ सेवा समिती तसेच कट्टा बॉईज तर्फे या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. जोगेश्वरीच्या विविध विभागातून एकूण एकशे सत्याऐंशी महिलांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. तरुणींसोबत वयोवृद्ध महिलांचाही सहभाग या स्पर्धेत पाहायला मिळाला. khel paithanicha हा कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमात ज्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते त्या प्रत्येक स्पर्धेत सामान्य ज्ञान या विषयावर प्रश्न विचारले जात होते. काही स्पर्धांमध्ये सामाजिक संदेश देखील देण्यात येत होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन परिसरातील सामाजिक कार्यकर्ता शिवाजी खैरनार यांनी केले आहे. दरम्यान या बातमीचा आम्ही आढावा घेतलाय, पाहूयात.
अ, सर्वप्रथम सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. साईनाथ सेवा समिती रामनवमी उत्सवानिमित्त आपण साईनाथ सेवा समिती संलग्न कट्टा बॉईज यांच्या वतीने खेळ पैठणीचा जोगेश्वरीतील सर्व महिलांना एकत्र करून हा khel paithanicha आपण आज कार्यक्रम आयोजित केला होता. आत्तापर्यंतचा हा सत्तावीसावा कार्यक्रम आहे आणि जोगेश्वरीत आतापर्यंत असे सोळा कार्यक्रम झालेले आहेत. हा सतरावा कार्यक्रम आता चालू आहे. असे आपण टोटल सत्तावीस कार्यक्रम केले आहेत. khel paithanicha इतर खेळ खेळ पैठणीच्या वहिनीसाहेब जे कार्यक्रम आहेत त्याच्यात आणि ह्याच्यात जे फरक आहे तो खूप वेगळा आहे, कारण की प्रत्येक गेम हा सामाजिक संदेश देणार आहे, महिलांना स्वावलंबी बनवणार आहे आणि प्रत्येक गेममधून काही ना काही सामाजिक संदेश त्यांना भेटतोय. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचे जे ग्रुप गेम होतात, म्हणजे पहिले सुरुवातीला तीन ते चार त्यांचे individual group game individual game, नंतर त्यांचे ग्रुप गेम होतात. ते ग्रुप गेम पण एक वेगळ्या पद्धतीचा मेसेज असतो की नेता कसं निवडावा, नेतृत्व कसं असावं आणि तुम्ही तुमचे नेतृत्व करून तुमचा ग्रुप तुम्ही कसा बनवला आणि नेता निवडताना त्या नेत्यांनी स्वतःहून स्वतःला नेता बनवलाय की इतरांनी त्याला नेता बनवलाय, या पद्धतीचा आपण लोकशाही पद्धतीने येणाऱ्या इलेक्शनच्या मार्फत आपण कशा पद्धतीने जनजागृती करावी या खेळाच्या मार्फत आपण ते करतो. त्याच्या व्यतिरिक्त मतदार राजा जागा हो या पद्धतीचाही कार्यक्रम आपण आज या कार्यक्रमाच्या मार्फत घेतलेला आहे. अ, निवडणूक आयोगाने नेहमी नेहमी अ, प्रत्येक जनजागृती करत असते एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून. निवडणूक आता जवळ येते तर त्याचाही जनजागृती व्हावी या मार्फत अ, खेळ पैठणीच्या मार्फत आपण केलेलं आहे. यामध्ये साईनाथ सेवा समितीने आज पुढाकार घेऊन या कार्यक्रमाला आम्हाला परवानगी दिली आणि जोगेश्वरीतील एकशे सत्याऐंशी महिलांनी यामध्ये सहभाग घेतला. दोनशे महिलांना आपण प्राधान्य दिलं होतं. कुठल्याही जोगेश्वरीतल्या विभागातून त्या येऊ शकतात. जात धर्म मतभेद कुठलाही जात धर्म न बघता त्या सर्व महिलांना आपण या खेळामध्ये सहभागी करून घेतलंय.
या खेळाचं अजून एक सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ज्येष्ठ नागरिक असो, अपंग असो, कुठलाही तिचा कमी अपंगत्व असो, पण त्या महिलेला कुठल्याही प्रकारचं तिला कमी वाटू नये, पण त्या महिलेला त्या खेळामध्ये खेळता यावं, मग ते वय कुठलंही असो. आज सत्याऐंशी वर्षाची महिला खेळलेली आहे. माझी स्वतःची आई ती सिक्स्टी सेवन पार केलेलं आहे, तरी ती या खेळामध्ये खेळलेली आहे. तिला कुठेही असं वाटणार नाही मी तरुण मुलीवर खेळताना मला कुठेही वयाचं बंधन नाही आहे, कुठल्याही जाती धर्माचं बंधन नाही आहे. अशा पद्धतीचा आपण खेळ पूर्ण डिझाईन करून आज त्याची आता फायनल होते. तर आपण इथे आलात, सर्वांनी या खेळामध्ये सहभाग घेतल्याबद्दल जोगेश्वरीला सर्व महिलांचं साईनाथ सेवा समिती व कट्टा बॉईजच्या वतीने मी सर्वांचा आभार मानतो.
सर्वात प्रथम मी सा- श्री साईनाथ सेवा समितीचे आभार मानते की त्यांनी हा सा- मंच उपलब्ध करून दिला हा मंच उपलब्ध करून दिला हा गेम खेळण्यासाठी. वहिनी साहेब, अं, ह्या मंडळातर्फे खूप उपक्रम राबवले जात होते वेगवेगळे, अं, म्हणजे रक्तदान शिबिर, अं, मुलांसाठी खूप सारे गेम्स होते, अं, क्रिकेटचे सामने झाले, पण महिलांसाठी कोणता गेम अजूनपर्यंत झाला नव्हता. इतर ठिकाणी झालेला, या ठिकाणी झाला नव्हता. महिला नेहमी बिझी असतात, पण ह्या महिलांनी वेळात वेळ काढून व्हॉलेंटियर्सने बाकीच्यांनी सगळ्यांनी खूप मदत करून हा गेम घेतला आणि खूप चांगला प्रतिसाद मिळालाय. खूप चांगल्या प्रोत्साहनाने लोक आलेली आहेत, खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आणि मेन म्हणजे काय आलं माहितीये, आतापर्यंत महिला फक्त घरीच काम करत होत्या किंवा ऑफिस हे सगळं होतं. थोडा विरंगुळा म्हणून त्यांना हा एक गेम खेळायला मिळाला. खूप चांगला प्रतिसाद आला आणि खूप चांगल्या प्रकारे अ, गर्दी पण जमा झाली. ह्याचं उद्दिष्ट असंच होतं की जोगेश्वरीमधल्या सगळ्या महिलांनी एकत्र यावं. वेगवेगळ्या विभागातनंही लोक महिला आलेल्या आहेत आणि सगळ्यांनी एकत्र येऊन चांगले गेम्स घ्यावे, अ, अजून उपक्रम राबवावे, यासाठी एक अ, असा संदेश होता की सगळ्यांनी एकत्र येऊन काहीतरी चांगलं करावं.
अ, आमचे तरी एकूण नंबर्स अराउंड दोनशेच्या आसपास रजिस्ट्रेशन झालेले. त्याच्यामध्ये अराउंड एकशे पंधरा महिला आज होत्या खेळायला आणि अ, विविध उपक म्हणजे विविध गेम्स होते, म्हणजे जनरल नॉलेज पण त्याच्यामध्ये होतं. त्याच्याबदली कुपन पण आम्ही वा- म्हणजे असं कोणत्याही महिलेला वाटलं नाही की आम्हाला काही भेटलं नाही. आमच्या म्हणजे साईनाथ सेवा अ, सेवा समितीच्या तर्फे जितके आम्हाला देता येईल महिलांना तेवढं अ, दिलेलं आहे. वाउचर्स, कुपन सगळे गिफ्ट्स दिले आहेत आणि अ, महिलांनी सगळ्यांनी एन्जॉय केला आहे भरपूर. अ, पाण्याच्या गेममध्ये तर खूप म्हणजे सगळ्यांना वाटत होतं की रंगपंचमी वरच खेळतोय म्हणून. म्हणजे एक दिवस महिलांना विरंगुळा म्हणून हा कार्यक्रम खूप छान राबवलेला आहे आणि सगळे खुश होऊन खेळत आहेत. अजून नऊ वाजले, तीन वाजल्यापासून बायका आलेल्या आहेत आणि नऊ वाजेपर्यंत अजून थांबलेल्या आहेत. ते खूप आम्हाला अ, छान वाटतंय.
आता इथे अ, पहिलं प्रा पारितोषिक म्हणून आम्ही सोन्याची नथ ठेवली आहे आणि त्याबरोबर सहा पैठण्या आहेत, ज्या पहिलं प- पारितोषिक असेल त्याला नथ आणि paithani, तसेच जे रनरअप आहेत द्वितीय पारितोषिक, तृतीय पारितोषिक त्यांना सुद्धा paithani देण्यात येणार आहे. तर असे एकूण पाच पैठण्या आणि जे प्रथम क्रमांक त्याला सुद्धा paithani, असे पारितोषिक वितरण पारितोषिक वितरण करणार होता. आणि त्या त्या व्यतिरिक्त सुद्धा कॉन्सिक्युटिव्ह प्राइजेस आम्ही दिलेले आहेत, कुपन्स दिलेले आहेत. आणि त्या व्यतिरिक्त आमच्या विभागातील काही मोठे कार्यकर्ते आहेत, जे राजकारणी आहेत, त्यांच्यातर्फे सुद्धा काही गिफ्ट्स आलेले आहेत. ह्या वर्षाचा जो कार्यक्रम पुढच्या वर्षी अजून दुपटीने करण्याचं आमचं नियोजन असणार आहे आणि त्यासाठी सगळ्यांचे आभार. आणि ज्यांनी पडद्या पाठूनही पाठिंबा दिला आहे आणि आज ते व्हॉलेंटियर्स दिसत नाही आहेत, पण त्यांचे पडद्या पाठून खूप त्यांचं आभार आहेत आम्हाला, त्यांनी खूप सपोर्ट केला आहे, त्यांचे सुद्धा आम्ही साईनाथ सेवेचे खूप आभार मानतो.